नमस्कार मित्र हो, आज आपण वडकी येथे आलेलो आहे. वडकी येणे येथे येण्याचं कारण खासच आहे, पण त्याचबरोबर पहिल्या आता आपल्याला अखिल भारतीय बैलगाडी संघटनेत एक तिकूट भेटलेलं आहे. अखिल भारतीय संघटनेचा आधारस्तंभ नितीन आबा शेवाळे आणि कार्याध्यक्ष महाराष्ट्र केसरी पैलवान दत्ताभाऊ गायकवाड आणि पदाधिकारी रमेश आप्पा आहेत. पण इथं येण्याचं कारण की पैलवानांनी वस्तादांनी नवीन खरेदी केली आणि ती खरेदी आपण बघायसाठी खास आलतो आम्ही. नमस्ते पैलवान, शे छोटीशी खरेदी कुठून केली काय?
नमस्ते. खाली बीड म्हणून एक च- गाव आहे, त्या बीडच्या तिथे एक खेडेगाव आहे, त्या खेडेगावातून एक खरेदी केलेली आहे.
काय नाव आहे?
सुलतान म्हणून नाव आहे बैलाचं.
सुलतान.
हां,
का सुलतान धमाका करायसाठीच आणलेला दिसतो तुम्ही आदतमध्येच.
आता बघू आता काय नशिबाचा भाग आहे. शेवटी आपल्या हातात थोडंच पळायचं नाही पळायचं. पै
काय खरेदी वासराची पारख कोणी केली?
भाऊ आहे आमचे पांडुरंग गायकवाड, यांनी तिकडे जाऊन ते पाहिली होती वा वासरू, तर म्हणले हे घ्यायची कसल्या परिस्थितीत.
हां हां हां
मग त्या दिवशी आम्ही इंदापूरला रमेश आप्पा बाडळे यांचा बैल, त्या बैला संग पळून आम्ही पाहिलं आणि मग आम्ही त्याची खरेदी केली.
ओके. कालच्या या इंदापूरच्या हॅट्रिक मैदानात, हॅट्रिक नामदार केसरी मैदानात.
हॅट्रिक मैदान, हा नामदार केसरी मैदान झालं त्या मैदान.
बरं बरं, आपण भावना. दादा नमस्ते, काय कशी काय पारख केली तुम्ही?
नमस्ते नमस्ते. ते आपला एक मित्र आहे बीडमध्ये, तर त्यांनी मला असंच त्याचा व्हिडिओ टाकला होता की असं असं गोरा आहे तुम्हाला, तो तुमच्या कामाचा येतो.
हां बर. हां
तर म्हणलं तेवढी वस्तू घ्या तुम्ही, मी सांगतोय त्यामुळे. तर मग त्यांना मी ती वस्तू घेऊन आपल्या इंदापूरच्या त्या ट्रिपल केसरी, आमदार केसरी त्या मैदानात त्यांना बोलवलं तिथं मी.
हां हं
ते आले, माझ्या शब्दाला मान दिला त्यांनी, त्यांची गाडी वगैरे घेऊन त्यांची ती लोकं आली सगळी.
हं
मग ते तिथं पळली, चांगली गाडी पळली, छान गाडी एकदम. गट सेमी फायनलला बी गाडी टाकूनच पळत होती सगळ्यांना.
हां
पण थोडंसं हे झाल्यामुळे गाडीचं हे झालं नाही, तर गाडी तिथं आपली सुट्टा एक नंबर करेल.
उन्नीस बीस. फायनलला कोण होता त्याच्याबरोबर? म्हणजे जोडीदार कोण होता?
चंद आपला रमेश अप्पा बाडाळे यांचा चंदर होता,
फाय नाही नाही पायरा
पहिराच तो होता चंद्र.
पायरा चंद्र होता.
हां, चंद्रच पहिरा होता आपल्याला.
बर बर बर. म्हणजे बघा, नवीन वासराचा पायगुण सुद्धा वेगळा आहे. आप्पांचा चंद्र आता इकडे गुलालात गेला, पण आता हित बरेच दिवस आप्पांचं चढ उतार चढ उतार चाललं होतं आणि सुलताननी स्वतः बी गुलालात आला, चंद्रला बी गुलालात आणलं, वस्तादांना गुलालात आणलं आणि आप्पांना गुलालात आणलं. बरोबर ना आप्पा?
बरोबर आहे.
<laughs> काय सांगाल त्याविषयी?
काय गाडी चांगली पडली त्या दिवशी.
हां
आणि अं, महत्वाचं म्हणजे दाजी मेवण्याची गाडी पडली, ती आनंद झाला. बाकीचं काय तेव्हा त्याच्यात काय.
होय ना, मेहने मेहण्याची जोड जमली म्हणायचं.
काय हा, जुगलबंदी झाली.
जुगलबंदी.
काय.
बर बर बर. आबा काय सांगाल, कशा प्रकारचं खोंड आहे?
चांगला खोंड आहे, अं, दुग्गलमध्ये आहे, पण अं, माझं शरीर वगैरे त्याचं चांगलं भक्कम आहे आणि पारा पण चांगला आहे.
हम्म हम्म
आम्ही आता सोडून बघितलं होतं तिकडं, तर अं, चांगलंच वासरू आहे.
हम्म
अजून एक महिना दोन चार महिने तरी काही दात लावणार नाही ते.
ते कोणासारखं घडेल असं वाटतंय?
अं, आपल्या ब- यांनी जगतापांनी घेतलेला तो चिके आहे ना, थोडं थोडं त्या टाईप आहे.
हां, कारुंडेकर यांचा चिक्या त्या टाईपमध्ये.
हां, हातापायाला वगैरे चांगला दांड आहे.
पुन्हा पैलवानाचं नाव चर्चेत येतंय म्हणायचं.
हो, तसं का ती काल कालच्या मैदानाचे व्हिडिओ बघितले मी.
हम्म.
हां.
आता पब्लिक थोडा थोडंसं आतमध्ये आलं, नाही तर एक नंबर झाला असता आणि पहिल्यांदा अजून लाख दोन लाख रुपये गेले असते.
हम्म.
होय ना? <laughs> मग ते वाचलं म्हणायचं.
हां, ते वाचले पब्लिक पब्लिकच्या मेहरबानीने वाचले. पण अं, ठीक आहे, व्यवहार झाला, चांगली गोष्ट आहे. अं, त्या लोकांचा तिथं व्यवहार झाल्यानंतर काल त्यांनी बैल आणून सोडला समाधानाने, आणि व्यवहार असा समाधानानेच व्हायला पाहिजे सगळे, कारण आजकाल अं, म- व्यवहारांमध्ये अं, फार प्रॉब्लेम यायला लागलेले आहेत. झाला झाला, मोडला मोडला, असं बऱ्याच ठिकाणी.
दोन्ही पार्ट्या समजच नसतील तर ते हम्म.
हां, समाधानाने व्यवहार झाला पाहिजे सगळ्यात महत्त्वाचं. म्हणजे कुणी कोणावरती जबरदस्ती करत नाही समजा, पण विकणाऱ्यांना पण अं, अं, दोन रुपयाला स- ठरवलेली वस्तू परत आहे त्यावेळेस म, दोन रुपये दहा पैसे सुद्धा नाही मागितले पाहिजे, ते दोन रुपयालाच दिले पाहिजे.
हा
एकदा विसार जर झालेला असेल तर त्याच्यात शब्द नाही पलटी केला पाहिजे. ते शब्द पलटी केल्यामुळं काय होतंय, अं, मग थोडंसं वाद निर्माण होते आणि मग ती बैलगाडा क्षेत्र येतंय बैलगाडा क्षेत्रावरती अख्ख्या की बैलगाडा क्षेत्र बैलाच्या खरेदीतून भांडणं झाली, वाद झाला, शेवटी मग त्याच्यावरती येतं बदनाम होतंय क्षेत्र.
हा तुम्ही बदनाम होते,
लोकांनी व्यवहार करताना तुम्ही तुमच्या भूमिकेवरती ठाम एकतर विकू नका, विकला व्यवहार झाला विचार घेतला तर त्या शब्दामध्ये कधी तुम्ही पलटी करू नका. घरचा विचार घेऊन माझा भाऊ नको म्हणतो, माझी बायको नको म्हणती, ही कारणं नंतर सांगणं योग्य नाही असं मला वाटतं.
दिलेले शब्द बदलायला नाही पाहिजे
दिलेला शब्द बदलला नाही पाहिजे. विसार एकदा झाला असेल तर त्या किमतीत फरक नाही केला पाहिजे. काही लोक म्हणतात माझे वडील देत नाही, माझी आई देत नाही, माझं पोरगं रडायला लागलं, बरीचशी कारणं आहे त्याच्यात. पण ती ही कारणं कशासाठी असतात तर आयत्या वेळेस मग कैची पकडून खरेदी करणाऱ्याकडनं चार दोन रुपये अं, वाढून घेण्यासाठी असतात. आणि हां, मग त्याच्यातनं वाद होतो आणि त्याच्यातनं तुम्हाला सांगितलं मी बैलगाडा शर्यत बदनाम होती याच्यात.
किंवा दुसऱ्याला विकण्यासाठी. पुन्हा एकदा आपण वस्तादांच्याकडे येऊ. वस्ताद, जसं आज तुम्ही महाराष्ट्र केसरी आहे आणि आम्ही तुम्हा वस्ताद ह्या नात्याने तुमच्याकडे बघतोय. आता हा आदत आहे, तर <clears throat> आदत आज महाराष्ट्र केसरी आणि आता आपण हिंद केसरी मैदान होत्यात, तर भावी हिंद केसरी म्हणून त्याच्याकडे बघताय का तुम्ही?
सगळ्यांना आशा तर असते, जो बैल घेतो त्याला आशाच असते की आपला बैल हिंद केसरी व्हावा बाबा, चांगला पळावा, सगळ्यालाच आशा असते. पण शेवटी काय आता ह्यो बच्चा आहे, पुढं काय करतोय काय नाही ते शेवटी आपल्या हातात तर पण घडवायचं काम आहे. घडतोय नाही घडतोय त्याच्या याच्यावर नशिबावरती आहे.
पण आता घडवत असताना काय आहे, तुमच्याकडे सगळे अनुभवी टीम आहे का, आबा आहेत अनुभवी, तुम्ही अनुभवी आहे, आणि हे अनुभवी लोकांच्या जर तालमीत घडल्यानंतर नक्कीच घडणारच ना.
नाही घडणार तर शंभर टक्के, कारण आज आमची जवळजवळ मला वाटतं दुसरी तिसरी पिढी ह्या म- बैलगाडी शर्यतीमध्ये.
हम्म.
आमचा अगोदर पावर पळत होता, त्याच्यानंतर नाग्या पळत होता, आता हरण्या पळत होता. म्हणजे सगळी टॉपची बैलं होतीच आमच्याकडे पहिल्यापासून.
हम्म.
शेवटी आता मध्ये थोडे दिवस थांबलो, परत राजा आता घेतला होता, राजा पण चांगला पळतोय.
हम्म.
आता परत आता त्याच्या मागं अजून एखादा पाहिजे. आपण कसं पैलवान घडवत असताना समजा पोराला पण तालमीत टाकवतो, त्याच्या मागं एक मोठा अजून दुसरा पैलवान झाला तर परत अजून एखादा मुलगा तालमीत पाठवतो.
हम्म. हम्म.
तसं ही बैलगाडी क्षेत्र पण तसंच आहे. आता राजा आहे, राजा पाठीमागं कोण पाहिजे म्हणून आता हा सुलतान परत आला.
हम्म.
हरण्या होता, हरण्यानंतर बरंच अशी बैल येत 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 गेली आणि शंभर टक्के दावण गुण आपल्या इथलं चांगला आहे, त्याच्यामुळं बैल घडणार शंभर टक्के.
तुम्ही महाराष्ट्र केसरी आहे, म्हणजे महाराष्ट्रातलं पैलवानकीचं सगळ्यात मोठं पद मिळालं तसं, बरोबर आहे. तो अनुभव आणि बैलगाडी क्षेत्रातला आता अनुभव घेणारा अनुभव, तर हे ह्यामध्ये तुम्हाला कुठं जास्त रस वाटतोय?
आणि शेवटी कसं आता कुस्ती क्षेत्रात एवढं मोठं नाव झालेलं आहे, कुठंतरी वेगळं अजून नाव टिकून राहावं म्हणून आपला बैलगाडी क्षेत्र हे शेतकऱ्याचा खेळ आहे. शेतकऱ्याच्या खेळामुळं सहभाग ह्याच्यामध्ये घेत असतो आणि दोन्हीकडं पण आनंद वाटतो. शेवटी काय खेळ का लाल मातीतला खेळ काय आणि काळ्या मातीतला खेळ काय, तो एकच खेळच येतो, त्याच्यामुळे दोन्हीकडं मन चांगलं रमतंय.
नमते. आणि रांगडा शेतकऱ्याचा गावाकडचा खेळ आहे.
शेतकऱ्याचा खेळ आहे.
तसं बघितलं तर दोन्ही शेतकऱ्याचेच खेळ.
<laughs>
पैलवान आज अं, तिकडलं भागातल्या म्हणजे संभाजीनगर असन, जालना असन, बरेचसे बैल आपल्या वडकी भागातच येतात आणि तिकडले मालक लोक बी इथल्याच लोकांना प्रतिसाद कशामुळे देतात?
आबा बरोबर बोलले.
ते मातीचा गुणधर्म आहे वडकी गावच्या ह्या. लाल मातीमध्ये पण कुस्ती क्षेत्रात पण ह्या गावचं नाव मोठं आहे आणि बैलगाडी क्षेत्रात पण वडकी गावचं हे चांगलं नाव आहे या ठिकाणी.
हा.
शेवटी मातीचा गुणधर्म असतो कुठंतरी एका गावात. आज वडकी गावचं प्रत्येक मैदानात एक ना एक बैलगाडी शेवटी फायनलला राहतेच. कुठल्या महाराष्ट्रात कोणतंही का मैदान असं ना, एक तरी बैलगाडी फायनल असते त्या वडकी गावातली.
आता आबा चाललेलं बैलगाडी क्षेत्रात बऱ्याचशा ठिकाणी म्हणजे असं अं, व्यवस्थित मैदान होत चालल्यात आणि कुठंतरी काय काय आयोजक म्हणजे मैदान घेताना सुद्धा क- साईडला काय बघत नाहीत, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगचाल?
नाही नाही, बैलाच्या सेफ्टीला आणि माणसांच्या सेफ्टीला प्रथम प्राधान्य दिलं पाहिजे. प्रत्येक मैदान भरवणाऱ्या आयोजकांनी या दोन गोष्टीला प्रथम प्राधान्य, जनावर आणि माणूस जो बघायला येणारा प्रेक्षक वर्ग आहे तिथं त्यांच्या सेफ्टीसाठी प्रथम प्राधान्य दिलं पाहिजे.
बऱ्यापैकी कंट्रोल झाला आहे तो तो सुद्धा विषय एखाद्या अर्ध्या ठिकाणी. तर आता शेवटी अपघातच येतो बैलगाड्याच्या मैदानावरती, कुणाला लागलं, अमकं झालं, तमकं झालं तर ते अपघातच असतो. पण त्यातली त्यात जेणेकरून कमीत कमी अपघात हो असं ठिकाण निवडलं पाहिजे. आणि बऱ्यापैकी आपण अगोदरच आढावा घेतो, त्याच्यामुळं आयोजकसुद्धा तेवढे सतर्क आहेत आणि बैलगाडा मालकसुद्धा असे सतर्क झालेत की एखाद्या अडचणीच्या ठिकाणी मैदानात चांगला बैल नको म्हणतात आपल्याला, बाबा हे एक मैदान खेळून काय थांबायचं नाही, इथं जाऊन कुठंतरी दुखापत होण्यापेक्षा आज थांबून उद्या परत चांगल्या ठिकाणी जाऊन खेळू, भले तिकडे पैसे कमी मिळतील आपल्याला बक्षिसात, पण ते जनावराचा विचार करतात लोक आजकाल.
मग आता आबा खाली पट्टी आपली आहे सुट्टीला, ते आता सक्सेस झाली आपली, त्याच्यामुळं बऱ्याच तक्रारी झाल्या.
हां हो,
पण असं वाटत नाही का आपल्याला की अंतिम रेषेवर सुद्धा तसंच प पट्टी पाहिजे, म्हणजे लोखंडी पट्टी असावी, रबरी पट्टी पाहिजे किंवा पट्टा पाहिजे काय?
तिथं तिथं पट्टी नसलेली चांगली. आपण जे फक्की टाकतो ती फक्की फक्त वेळोवेळी उजळून घेतली पाहिजे, त्याच्यावरती सुद्धा चा चांगल्यापैकी आपल्याला निकाल देता येतोय.
हम्म.
किंवा अगदी ॲक्युरेट जर करायचं मग समजा म्हण आपण नाही का तो एकदम साधा पाईप असतो, काय होतं तिथं पुढं काय ठेवणं म्हणजे तिथं गती जास्त असते बैलाला, म्हणजे थोडंसं जरी पुढच्या पायात जर काय गुंतलं तर बैल तोंडावरती पडेल, त्याच्यामुळे तिथं नसणंच चांगलं आहे. ती पक्की आपण जे टाकतो ते प्रत्येक वेळेस दोन तीन फेऱ्याला जर उजळून घेतली तर निकाल द्यायला काय अडचण येतच नाही, अजून बी येत नाही, कुठं नाही येत अडचण. फक्त ती सरळ असावी, दोरी टाकून फक्की टाकल्यानंतर ती जरा ॲक्युरेट होईल अजून बऱ्यापैकी.
काय
अहो कुठल्या कुठं गाड्या सुटत होत्या खाली <laughs> वीस वीस फुटाने पुढं सुटायच्या गाड्या, काय कुणाची गाडी उभी आहे.
हम्म.
आज विचार करा, बैलगाडी सोडणाऱ्याला सुद्धा त्रास एवढा कमी झाला आहे त्या पट्टीमुळं की त्याला दुसऱ्याची गाडी पुढं चालली आहे का मागं थांबली हे बघायचं नाही, स्वतः फक्त नीट थांबायचं एवढं एकच विचार करायला लागतोय त्याला. त्याच्या
आज जे काय काय मैदानावरती कसं होतंय आबा, म्हणजे आमच्या निदर्शनात आलेली चूक मी तुमच्या कानावरती घालतो. अं, काय काय फाट्यांमध्ये तीस वीस फुट अशा तिरक्या थोड्याशा असतात, त्या आगाव असतात, त्याच्यामुळे चांगल्या बैलाला सुद्धा मार खायला लागतो किंवा एखाद्याच्या गरीब बैलाला सुद्धा मार खायला लागतो. असं बरेच दोन तीन मैदानात गोष्ट
तीस वीस फूट आगाव म्हणजे
म्हणजे जे निकाल अंतिम रेषा असते का नाही.
म्हणजे एक नंबरचे फाटे आणि शेवटचे फाटे.
म्हणजे चारी कोपऱ्याला एक सारखं पाहिजे
हा.
हां हां हां
अंतर, ते अंतर नसतं काय,
हम्म.
हां.
तर ते जरा थोडंसं मोजून सकाळी मैदान चालू व्हायच्या अगोदर जरा कुणाला जर डाऊट वाटत असेल ना तसा तर ऑब्जेक्शन घेऊन यात्रा कमिटीला सांगून ते तो काय फार मोठा विषय नाही आहे.
हम्म.
सहज आपण साधे आपण पाऊंड जर टाकली, जाताना एका फाटीने गेलो आणि दुसऱ्या फाटीने जर माघारी चालत आलो, एक दोन पाच दोन चार पाऊंडाचा फरक पडला तर ठीक आहे, पण दहा वीस पाऊंडाचा जर फरक पडला तर तो आयोजकाच्या निदर्शनास आणून काय कुठं दोन तीनशे रुपयाला टेप घेऊन टेपवरती सुद्धा ते करू शकतो. तसं जर कुणाचा आढळल्यास आयोजकाच्या लक्षात आणून ते दुरुस्त होऊ शकतं जागच्या जागेवर सुद्धा, त्याला फार वेळ पण लागत नाही आहे. म्हणजे अगदी आर्थिक लक्षात आणून दिल्यानंतर आयोजकांनी सुद्धा मागं पुढं बघितलं नाही पाहिजे त्याच्यात दुरुस्ती करायला.
नाही.
जसं आज म्हणतात की <clears throat> जसं कुस्ती क्षेत्रात एक सुलतान होऊन गेला, तर नक्कीच हा सुलतान ही हिंद केसरी होईल.
हो, शंभर टक्के अं, दत्त पहलवानांना आणि त्यांच्या बंधूंना अं, अशा शुभेच्छा राहतील की त्यांनी जरूर अं, त्यांनी सुद्धा महाराष्ट्र केसरीचा किताब कमवा अशी अपेक्षा करून त्यांना अं, पुढील वाटचालीस आपण अं, शुभेच्छा देऊ.
हां, ओके, धन्यवाद आबा.